तर हा यूट्यूब फॅमिली, तर बघा आज किती मुलं आहेत बघा शाळेमध्ये, इथं हॉस्टेलला आहेत हे मुलं. कुठली शाळा आहे बाळांनो?
दयानंद विद्यालय बाभुळगाव.
हा, दयानंद विद्यालय बाभुळगाव. तर आज मी इथं व्हिडिओ बनवण्यासाठी आलो होतो. तर एवढे सारे मुलं मला भेटले आणि हे खूप छान बोलले माझ्याशी आणि <laughs> व्हिडिओ पण काढले आणि यांच्यासोबत टाईम हे करून मला पण खूप छान वाटलं. आणि खूप छान मुलं आहेत, एवढे छान बोललेत ना, खूप चांगले आहेत. यांना भेटून मला खूप चांगलं वाटलं. तर तुम्हाला काय सांगायचं अजून तुमच्या घरच्याबद्दल कोणाला काही?
हे काय काय नाव सांग.
नाव तुझं काय बा?
विजय.
तुझं?
प्रतीक.
प्रतीक. तुझं?
आदर्श.
तू अजून एकदा सांग ना.
कृष्णा. दीपक.
हां, तर हे असे लेकरांचे नाव आहेत. किती छान मुलं आहेत बघा, गोड. आणि सातवीलाच का सगळेजण?
आम्ही दोघं तिघ आठवी, दोघं सातवी.
हो का? गाव तुमचे?
मुखेड.
तुझं?
सोलापूर.
तुझं बा?
किल्लारी कवठा.
तुझं?
किल्लारी. जालना.
जालना. तर
आज रविवार सुट्टी आहे म्हणून मी इथे शाळेमध्येच आली होती व्हिडिओ बनवायला आणि हे हॉस्टेलची मुलं भेटले आणि खूप छान वाटलं. तर हे हॉस्टेलचे मुलं, ही हॉस्टेल आहे विलासराव देशमुख साहेबांचं. आणि तर मी ह्या मुलांना सगळं विचारले, बाबा इथं जेवणाचं ते कसं आहे? तर मुलांनी सांगितलं व्यवस्थित आहे जेवणाचं, 3 टाईम जेवण मिळते असं सांगितले आणि अभ्यास ते सगळं व्यवस्थित घेतात. आणि ह्यांच्यासोबत माझा मुलगा पण आज रविवारचं खेळलेला आहे, खूप छान, त्याला पण खूप मजा आली. आणि अभ्यास पण हे लेकरं खूप छान करतात. बराच वेळ मी ह्यांच्यासोबत गप्पा मारल्या, शिक्षणाबद्दल पण विचारले. आणि विलासराव देशमुख साहेबाच्या हॉस्टेलमध्ये बरीच अशी सुविधा असेल असं मला पण वाटते, कारण लेकरांच्या सांगण्यावरून. तर लेकरं पण छान वाटत होते, खुश दिसत होते, कारण बघा तुमच्याशी बाय करतात. यूट्यूब फॅमिली खरंच गावापासून घरापासून दूर राहून शिकत आहेत हे लेकरं. तरी असे जिद्दीनं लेकरं शिकणारे खरंच आपल्याला पण चांगलं वाटते आणि खरंच हे लेकरं काहीतरी करून दाखवितील अशी ह्यांच्यात जिद्द होती बोलण्यामध्ये. आणि आईवडिलापासून लांब राहून शिकत आहेत, ह्यांना बघून मला पण खूप खुशी वाटली. तर बाय, खरंच लेकरं किती खुश आहेत बघा. आणि मला पण आज रविवारचं यांना भेटून खूप चांगलं वाटलं.